नमस्कार. आज गणपती विसर्जन आहे आणि गणपती विसर्जनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज गणपती विसर्जनानिमित्त आपण नाव नोंदणीमध्ये सहा महिने नाव नोंदणी जर करणार असेल तर पाचशे रुपयाची सूट आहे. वार्षिक नाव नोंदणी फी भरणार असेल तर हजार रुपयाची सूट आहे. तर पाच हजाराच्या ऐवजी फक्त चार हजार भरावं लागेल आणि एक वर्षभर तुम्हाला आम्ही स्थळ दाखवू, मध्यस्थी करू, जमवण्याचा प्रयत्न करू. पण ही जी सवलत आहे ही फक्त गणपती विसर्जनानिमित्त आणि आजच्या दिवसच आहे. या सवलतीचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि नाव नोंदणी करून मराठा समाजातील उच्च शिक्षित मुलामुलींनीच नाव नोंदणी करायची आणि बारावीच्या पुढं, बारावीच्या आतले मुलामुलींची नाव नोंदणी आम्ही घेत नाही, कारण त्यांच्या योग्यतेची पाहिजे तशी स्थळं आमच्याकडं नसल्यामुळं आमचा नाईलाज आहे. त्यामुळं बारावीच्या पुढं जी शिकलेली I T I, diploma, degree, engineer, doctor, अधिकारी जे मुलं मुली आहे, उद्योजक, त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी हा माझा फोनपे नंबर आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. ऑनलाईन सुविधा सर्व आहे. घर बसल्या तुम्ही फोनपे पैसे पाठवून नाव नोंदणी फी भरू शकता किंवा कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर ऑफिस आहे, ऑफिसला येऊन तुम्ही नाव नोंदणी फी भरू शकता. तर सुवर्ण संधीचा लाभ घ्या. गणपती बाप्पाचं आज विसर्जन करायचं आहे. घर ज्यांना वेळ नसेल त्यांनी घरी बसूनही आपल्या मुलाची मुलीची नाव नोंदणी करावी. धन्यवाद.